शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता वाजले आहेत सकाळचे आठ, सगळं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि स्वयंपाकाची तयारी करते. कालचा तुम्हाला मसाले भाताचा व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ आज इथं थांबवते आणि नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर व्हिडिओ आवडला का? आणि असेच हळूहळू छान छान ब्लॉग शेअर करत जाईल. बघायला आवडतील का जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? छान असाल, हसत असाल, आनंदी असाल. आज आहे हनुमान जयंती, सॉरी हनुमान जन्मोत्सव आणि हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मलाही पूजा वगैरे आता करायची आहे, आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ झाल्यावर एकीकडे कुकर लावलाय. आपलं कणिक मळायचं मशीन, काम सोपं, कणिक छानपैकी मळून ठेवलेली आहे आणि चिंच गुळाची आमटी करणार आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करते. कोबीची भाजी साध्या सिंपल पद्धतीने, नैवेद्याचा स्वयंपाक आहे आज, त्यामुळे कांदा लसूण कशातही न घालता छानपैकी स्वयंपाक करूया आणि आजचा व्लॉगला सुरुवात करूया. काय काय आजच्या दुपारपर्यंतचं जे रूटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता पोळ्या करून घेऊया. कापड मी अगदी छान चा-, चांगल्या क्वालिटीचं कापड आणलेलं आहे, जे नेहमी मी असं खाली घालते, जेणेकरून आपला काउंटर टॉप कधीच खराब होत नाही, चिकट होत नाही. आणि हे जर एक दोन दिवसाला धुवून टाकते, कोरडंच असतं पण तरीही एक दोन दिवसाला मी ते धुवत असते. आता जरा काय झालंय, अं, जवळजवळ दोन तीन आठवडे होऊन गेले, घराकडे लक्ष नाही, स्वयंपाक माझ्याकडे आत्ता पाच सहा दिवस ताब्यात नव्हता, त्यामुळं हा सगळा जरा पसारा वगैरे झालेला आहे, तो सगळा आवरून घेणार आहे जेवढं होईल तेवढं, कारण आठ दिवस अजून मला रेस्ट सांगितलेली आहे, त्यामुळे जसं होईल तसं हळूहळू आपल्याला करायचं आहे. एकदम एकदम कुठलाही लोड घ्यायचा नाही आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पण आपल्या, अ, स्त्रियांचा हात नाही राहत, कुठं काही दिसला तर आज मला हे फ्रीजचं हे सगळं खालचं बघा, मिरच्या वगैरे त्यात खराब झाल्या होत्या की ते नाही राहत, की ते काढल्याशिवाय, अ, कसं राहायचं असं होतं आणि मग ते काढलं जातं असं करत करत. आणि त्यांनी आत्ता काय सांगितलंय, कमरेतून वाकू नका, गुडघ्यातून जेवढं होईल तेवढं वाका. पण, अ, काही गोष्टी होतात पाळणं, काही गोष्टी नाही. आता मला जेवढ्या पोळ्या लागणार आहेत तेवढ्याचे मी गोळे करून घेते. बेलासकट साधारण एक, अ, सात आठ पोळ्या लागतात, आठ नऊ पोळ्या साधारण सकाळी लागतात. तेवढ्या पोळ्यांचे आपण कणकेच्या आधी गोळे करून घेऊया. कणिक शक्यतो मी उरवत नाही, उरली तरी एक दोन पोळ्यांची उरते, त्यात संध्याकाळची बेला आपली भागून जाते दोन पोळ्यांची, आणि आम्हाला मग मी ताजी मळते पुन्हा. दोनदाची कणिक मी कधी कधीच मळत नाही, कारण ठेवू नये फ्रीजमध्ये कणिक मळून कधीही ठेवू नये, चांगलं नसतं ते, आपल्या आरोग्यालाही नसतं आणि बाकी पण कारण आहेत त्याला की ते चांगलं नसतं.
तेलाच्या भांड्यामध्ये तेल काढून, तेल म्हणजे मी घासायला ठेवलं होतं त्यामुळं ते त्यात तेल नव्हतं. हा ब्रश सिलिकॉनचा, तुम्ही पण वापरता का सांगा, बरा पडतो म्हणजे पोळ्यांना तेल लावायला हातानं लावण्यापेक्षा. हा पण धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आणि दवाखान्यात ना जेवण तसं आम्ही दोघी होतो एकमेकीला, त्यामुळे जेवत होतो, पण दवाखान्यात म्हणावं असं जेवण जात नाही. आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे पाच सहा दिवसांनी घरात जेवणार आहे, त्यामुळं बरं वाटतंय. तरी ताई खूप व्यवस्थित सगळा डबा करून आणत होती आणि जेवण आम्ही दोघी पण एकत्र असल्यामुळे जेवत होतो. हेच जर मी एकटी वगैरे असते तर मग जेवण बिलकुलच गेलं नसतं, पण दोघी असल्यामुळे जेवण चांगलं गेलं. पोळ्या तर माझ्या सगळ्या फुगतात, असं कधीच होत नाही की पोळी फुगत नाही. पण जेव्हा नवीन शिकले होते अजूनही आठवतं की कसल्याच पोळ्या यायच्या नाहीत, कणिक मळता यायची नाही. प्रत्येकाला असतं जेव्हा आपण नवीन नवीन लहान असतो तेव्हा. आणि लग्नाच्या आधी तसं मी काहीच शिकले नव्हते, सगळा स्वयंपाक मी नंतरच शिकले. पण हळूहळू असं व्हायला लागलं की काही येत नाही असं होतच नाही, कारण आपल्या जबाबदाऱ्या पडत जातात. आता आज थोडं भडंग पण करणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. संध्याकाळच्या भुकेला भडंग वगैरे असलं की बरं पडतं. आणि भडंग आमच्या घरात तुम्हाला बारा महिने बघायला मिळेल, कारण आवडतंच तेवढं. भडंग म्हणा, चकली म्हणा, या गोष्टी असल्या की खायला बऱ्या पडतात. आता चकली काल विकत आणली आहे, कारण चकली काही घरी करणं आत्ता मला शक्य नाही, पण भडंग तेवढं मी आज करणार आहे. आणि भडंगाला पण मोठं पातेलं नाही आहे, कढईत जेवढं होईल तेवढं करणार आणि मग पुन्हा एकदा करणार, असं करणार. कारण ओवीला सकाळच्या शाळेमुळे रोज डब्याला खाऊ लागतोय सध्या, रोज काय द्यायचा हा प्रश्न पडतो. म्हटलं मग भडंग करून ठेवावं म्हणजे ती नेईल, कारण लवकर येते, आलं की आम्ही जेवतो. आज तर मी नाश्त्याला पण काही नाही बनवलं, म्हटलं डायरेक्ट आता पूजा करावी. हनुमान जन्मोत्सव म्हणजे आपली पूजा तरी घरातली होईपर्यंत किमान उपास धरावा आणि मग म्हटलं जेवावं, कारण मला आता उपास आत्ता सध्या धरायचे नाही आहेत कुठले औषधं चालू असल्यामुळं. तर चला आता तुम्हाला चिंच गुळाची आमटी दाखवते. पातेलं आपण छान तापवून घेतलंय, त्यामध्ये तेल घालूया, अगदी थोडंसं तेल घालायचं आणि त्यानंतर तेल जरा तापून दिलं. इकडं कोबीची भाजी शिजते. हिरव्या मिरच्या नाही आहेत, संपलेल्या आहेत, त्यामुळं लाल तिखटाची भाजी केली आहे. पण ही सुद्धा नैवेद्याला चालणारी लाल जी नुसती आपली मिरचीचं तिखट असतं ना त्याची केली आहे. डाळ अशी सुंदर शिजली आहे. नुसत्या तुरीच्या डाळीची आमटी करते मी आज, मिक्स नाही करते, नाहीतर मी सगळ्या मिक्स डाळी करते, पण आज खायची होती तुरीच्या डाळीची. आणि चिंचगुळाची जी आमटी असते ती जास्त करून अशी छान लागते. आता यामध्ये घालूया मोहरी, छानपैकी जिरे, त्यानंतर न विसरता घालायचा हिंग. हिंग हा घालायचाच घालायचा. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता घातला की जरा हलवून घ्यायचं. मेथी दाणे थोडेसे घालायचे, जे माझ्याकडे आत्ता नाही आहेत, पण मेथी दाणे आठवणीनं घालायचे या आमटीमध्ये. थोडीशी हळद, हळद थोडी जास्त घालायची, आरोग्याला पण चांगली असते आणि कलर सुद्धा खूप सुंदर येतो. त्यानंतर आपली ही डाळ, अजून यात पाणी घालायचं आहे आपल्याला. डाळ घातली की तांबडं तिखट म्हणजे तिखट पूड आणि नैवेद्याची आमटी म्हटल्यावर गोडा मसाला. आता ज्यांच्याकडे गोडा मसाला नसेल, मिळतो खरं तर आणा, कारण या आमटीला गोडा मसाल्याशिवाय चव येत नाही. पण जर नाही मिळाला तर गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला घालू शकता, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला असं घालू शकता. आता पाणी घालूया. जेवढी तुम्हाला पातळ हवी आहे, जेवढी घट्ट हवी आहे त्या अंदाजानं पाणी घालायचं. पण आमच्याकडे ही आमटी थोडीशी पातळच आवडते म्हणून मी पातळ केलेली आहे. ही आमटी बिलकुलही झणझणीत वगैरे नसते. जेव्हा कधी तुम्हाला साधं जेवण जेवावं असं वाटेल, ज्याला आपण सात्विक म्हणतो, त्यासाठी. आता हे असं मी चिंच भिजवून घेतली आहे गरम पाण्यामध्ये, तर ती सगळी अशी त्याच्यामध्ये हे करून घ्यायची, स्मॅश करून घ्यायची. आणि एका गाळणीनं आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच चिंचेचं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आंबटपणा येण्यापुरतं. त्यानंतर गूळ घालायचा.
गुळाची मी या ठिकाणी पावडर घालते. गुळाचा खडा घातला तरीही चालेल. गूळ घातल्यानंतर चवीनुसार मीठ. शिजवतानाच डाळ मी त्यात तेल, हिंग आणि हळद घातलेली होती, तरीही मी वरून पुन्हा तेल, हळ हळद, हिंग घातलेली आहे. तर अशा पद्धतीनं ही चिंच गुळाची सुंदर अशी आमटी उकळल्यानंतर एकदा तुम्हाला दाखवते. आणि इकडे आपली कोबीची भाजी शिजत आली आहे. कोथिंबीर घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आमटीमध्ये. आणि सातारकडचं कोणी असेल तर सज्जनगडला अशी आमटी मिळते लापशीसोबत, गोंदवल्याला मिळते, खूप प्रसिद्ध आमटी आहे ही. तर बघा करून नक्की. बघा आपली आमटी अशी उकळल्यावर छान तयार दिसते. अजून त्याला चांगली मी पाच दहा मिनटं उकळी येऊन देणार आहे. म्हणजे हा जो फेस आहे ना, हा फेस जाईपर्यंत उकळी येऊन द्यायची, म्हणजे त्यामध्ये सगळे मसाले उतरतात. तर हे आहे आजचं हनुमान जयंतीचं, सॉरी हनुमान जन्मोत्सवाचं सुंदर जेवण. पोळी, आमरस, कोबीची भाजी आणि चिंच गुळाची आमटी. कसं वाटलं नक्की सांगा आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी देवपूजेच्या ह्याच्यातून आजच्या व्हिडिओचा शेवट करते आणि उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत नक्की भेटेन. तोपर्यंत असेच भरपूर प्रेम द्या आणि असंच सहकार्य करा. तुमच्या प्रेमाची आणि तुमच्या सपोर्टची मला भरभरून गरज आहे. आनंदी राहा आणि हसत राहा आणि काळजी घ्या स्वतःची. श्री स्वामी समर्थ.